नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना छोटासा आपला एक व्यवसाय सुरू करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम राबवत असते आणि त्या अंतर्गत जे शेतकरी छोटासा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी आर्थिक मदत म्हणजेच अनुदान दिले जाते. तर आजच्याच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्यांना शेळी व मेंढी पालन सुरू करायचे आहे त्यांच्यासाठी राज्य सरकार किती अनुदान देत आहे आणि हे अनुदान घेण्यासाठी आपल्याला नेमक्या किती प्रमाणात शेळ्या किंवा मेंढी पालन करावं लागणार आहे आणि यासाठीचे सर्व पात्रता निकष, अटी व शर्ती आणि त्याचबरोबर यासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे आणि या योजनेचा अर्ज कसा भरायचा याचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, शेळी पालन आणि मेंढी पालन हा कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळवून देणारा एक प्रकारचा जोडधंदा आहे आणि यामधूनच आपण दूध, लोकर आणि त्याचप्रकारे बाहेरच्या मार्केटमध्ये जे बोकडांना मटण विकण्यासाठी मागणी आहे यासाठी हा जोडधंदा सुरू करून एक उत्तम व्यवसाय सुरू करू शकतो. आणि त्यासाठीच राज्य सरकार शेळीपालन व मेंढीपालन यांच्या योजनेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे अनुदान आहे ते अनुदान देत असते. तर मित्रांनो, आता यामध्ये बघा, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमधील जे प्रवर्ग असेल त्या प्रवर्गांना पंच्याहत्तर टक्के अनुदान यामध्ये दिले जाते आणि जे ओपन आहे म्हणजेच खुल्या प्रवर्गातील जे आहेत त्यांना या योजनेसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते. तर आता यामध्ये आपल्याला अनुदान कसं मिळणार आहे बघा, तर शंभर शेळ्या आणि पाच बोकड यांच्याकरिता दहा लाख रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर आहे दोनशे शेळ्या आणि दहा बोकड यांच्याकरिता वीस लाख रुपयाचे अनुदान आणि पाचशे शेळ्या व पंचवीस बोकड यांच्याकरिता पन्नास लाख रुपयाचे अनुदान राज्य सरकार सर्वांना देणार आहे. तर मित्रांनो, आता पुढे बघूया की शासनाची ही योजना सुरू करण्यामागची नेमकी उद्दिष्ट काय आहेत. तर शेळीपालन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जोडधंदा सुरू करण्यास प्रोत्साहन देणे हा शासनाचा उद्देश आहे. याद्वारे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देणे व पशुपालन व्यवसायाला चालना देणे आणि सर्वात महत्त्वाचं, राज्यात दूध, लोकर व मांस यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचं शासनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तर आता ज्यांना शेळीपालन व मेंढीपालन सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी या योजनेमध्ये पात्रता निकष काय असणार आहेत बघा. तर शेळीपालन करू इच्छिणारा अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीचे वय अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराकडे स्वतःची शेतजमीन असणे गरजेचे आहे, जेणेकरून तो शेळ्यांच्या चाराची व्यवस्था करू शकतो. त्यानंतर आहे शेळीपालन व्यवसायासाठी शेळीपालन व्यवसायाची प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. आणि शेवटचं आहे अर्जदाराकडे किमान दोन हेक्टर शेतजमीन असावी. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने या पाच प्रमुख अटी ठेवलेल्या आहेत. तर आता पुढे बघूया की या योजनेची आवश्यक कागदपत्रे कोणकोणती असणार आहेत. त्यामध्ये आहे जातीचे प्रमाणपत्र, अर्जदार दारिद्र्यरेषेखाली असेल तर त्याचा दाखला, bank passbook, Aadhaar card, P A N card, रहिवासी दाखला, अर्जदाराचा जमिनीचा सातबारा, अर्जदाराच्या जमिनीचा आठ अ, शेळी प्रशिक्षण प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि शिधापत्रक म्हणजेच रेशन कार्ड. तर तुम्हाला फॉर्म भरताना वरील सर्व जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. तर आता तुम्ही या योजनेसाठी अर्ज कसा करू शकता बघा. तर अर्ज करण्यासाठी शासनाने दोन पद्धती ठेवलेल्या आहेत. एक तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज भरू शकता. तर पहिल्यांदा बघूया ऑनलाईन पद्धतीने आपण कसा अर्ज करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी Sheli Palan Yojana दोन हजार चोवीस ही शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ती वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे आणि वेबसाईट ओपन केल्यानंतर त्याच्यासमोर शेळीपालन व मेंढीपालन ह्या जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्यासमोर एक अर्ज ओपन होईल. त्या अर्जावरती आपली सर्व माहिती भरायची आहे आणि मी जी वर कागदपत्रे सांगितलेली आहेत ती सर्व कागदपत्रे तुम्हाला त्या अर्जासोबत अपलोड करायची आहेत आणि त्यानंतर सर्व माहिती तपासून अर्ज सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर आता बघूया ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज भरायचा आहे. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्ही जिथे राहता त्या जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे पशुसंवर्धन विभाग किंवा कृषी विभागात जाऊन शेळी पालन योजनेचा अर्ज घ्यायचा आहे आणि त्या अर्जामध्ये सर्व माहिती भरायची आहे आणि जी कागदपत्रे आहेत त्या कागदपत्राची झेरॉक्स काढून तुम्हाला त्या अर्जासोबत जमा करायची आहे आणि तिथल्या अधिकाऱ्याकडे हा अर्ज आणि त्याची सर्व कागदपत्रे जी आहेत जोडलेली ती जमा करायची आहेत आणि त्यांच्याकडून रिसिप्ट देखील घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शेळीपालन या व्यवसायासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, शेळीपालन जी योजना आहे त्या योजनेची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आता तुम्ही जर या योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्ही अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये अर्ज दाखल करून स्वतःचा जोडधंदा म्हणजे शेळीपालन करू शकता. ही जो त्या व्हिडिओमध्ये माहिती तुमच्या मित्रांबरोबर व नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील व स्वतःचा छोटासा व्यवसाय देखील सुरू करू शकतील. धन्यवाद.